लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बौद्ध पौर्णिमा निमित्त शांतीदूत बुद्ध विहार देवणी खुर्द येथे बौद्ध पौर्णिमा निमित्त त्रिवार अभिवादन. बातमी येते देवणी येथून. लातूरच्या देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथे शांतीदूत बुद्ध विहार समोरच्या पंचशील ध्वजारोहण करून तथागत गौतम बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून देवणी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वैशाख पौर्णिमा म्हणजे हा बौद्ध धर्म यांचा सर्वात मोठा महत्त्वाचा सण महाउत्सव जगभरात साजरा केला जातो. विशेष करून भारतामध्ये वैशाख पौर्णिमा या दिवशी साजरी केली जाते, कारण या दिवशीच तथागत भगवान गौतम बुद्धांचा जीवनातील महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत असे मानले जाते. सर्व उपासक उपासिका यांनी त्रिवार अभिवादन केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके, सरपंच यशवंत कांबळे, मनोहरराव मोहनराव पाटील, रमेश कांबळे, तुकाराम पाटील देवणीकर, अनिल कांबळे, प्राध्यापक विजयकुमार सूर्यवंशी, संजय शिंदे, प्रशांत कांबळे, निकालजे साहेबराव, प्रशांत ढवळे, संतोष शिरापुरे, पत्रकार भैयासाहेब देवणीकर, लक्ष्मण रणदिवे, विजयकुमार सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते अरविंद कांबळे, सहशिक्षक शिवाजी शृंगारे, होमगार्ड संजय सावरगावे, मल्लिकार्जुन रणदिवे, माननीय ग्रामपंचायत सदस्य ज्ञानोबा कांबळे, व्यंकट कांबळे, सूर्यकांत कांबळे, धनाजी रणदिवे, प्रभू काकनाडे, ग्रामरोजगार सेवक नरसिंग कांबळे, सिद्धार्थ कांबळे, अरुण कांबळे, विकास कांबळे, संविधान देवणीकर, चंद्रकला कांबळे, दैवशाला कांबळे, शांताबाई कांबळे, सुनीता कांबळे, अष्टशीला कांबळे, वश्चला साखरे, छाया कांबळे, मुद्रिकाबाई कांबळे आदींची उपस्थिती होती. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.